नमस्कार मंडळी, आपण गाय पालन करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते म्हणजे आपल्या जे जनावरं आहेत त्यांच्या सुरुवातीचे नवजात बालकं असते, म्हणजे नवजात जे वासरं असतात त्यांची आपण व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे. म्हणजे आपल्याला परिणामी लवकरात लवकर त्यांना मोठं करता आलं पाहिजे आणि आपलं उत्पन्न वाढवता आलं पाहिजे. आता बघायला गेलं तर जनावरं कोणती त्याच्यावरती ते मेल किंवा फिमेल असणं गरजेचं आहे, ते डिपेंड राहतं. कारण जर गावरान गुरं असतील तर त्याच्यामध्ये बैल जन्माला येणं जास्त फायदेशीर ठरतं, कारण त्याला मार्केट जास्त असतं. आणि जर जर्शी जनावरं असतील तर त्याच्यामध्ये गाय फायदेशीर ठरते, कारण दूध उत्पन्नामध्ये गायचा जास्त फायदा होतो आणि जर्शा बैलांना जास्त किंमत नसते, त्यामुळं ते लवकरच जन्मले की लगेच पहिल्याच दिवशी विकले जातात किंवा दुसऱ्या दिवशी विकले जातात. म्हणजे जास्त दिवस त्यांना पाळलं पण नाही जात आणि जरी पाळलं तरी ते मोठे होऊन शेवटपर्यंत टिकतील. आपल्याला जर रानामध्ये कामाला जर घ्यायचे असतील तर टिकतील असं पण नाही, त्यामुळं त्यांना जास्त पाळायचं सहसा शेतकरी टाळतात. आणि त्याच्यामध्ये आपल्याला जर वासरं लवकरात लवकर मोठी करायची असतील तर काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. जर आपली वासरं नवजात लहान असतील तर सुरुवातीला त्यांना आपण व्यवस्थित पूर्ण पोटभर दूध पाजलं पाहिजे, कारण जर दूध व्यवस्थित आपण टायमिंगला पोटभर पाजलं तर नक्कीच त्यांची तब्येत लवकर चांगली होती आणि ते लवकर सुदृढपणे वाढतात. म्हणजे किती पाजलं पाहिजे ते त्याच्या तब्येतीनुसार किंवा दुधाच्या फॅटवरती सुद्धा डिपेंड राहतं. म्हणजे करडू, वासरू, बैल, गाई असं थोडंसं फरक राहतो कमी जास्त पाजायचं. आपण आज बघणार आहे जर्शा गाईच्या वासराला आपण दूध किती पाजलं पाहिजे. सुरुवातीला आपण तीन लिटर, अडीच लिटर, दीड लिटर असं जसं त्याला खपलं जाईल तसं पाजायचं. म्हणजे सुरुवातीला आपण कमीच पाजलं पाहिजे, कारण चिकाचं दूध असतं, त्याला ते पचायला सुद्धा जड असतं, त्यामुळे आपण कमीच पाजलं पाहिजे. आणि नंतर हळूहळू थोडं वाढवायचं आणि जर खाती झाली वासरं तर मग ते हळूहळू परत कमी करायचं. त्याच्यानंतर ते थोडे खायला म्हणजे हलका चारा खायला लागतात सुरुवातीला, त्याच्यानंतर पाणी पितात आणि त्याच्यानंतर आपण त्याला खुराकाची सुद्धा मात्रा हळूहळू वाढवायची, जेणेकरून व्यवस्थितपणे ते सुधारतात आणि लवकरात लवकर आपले वासरं मोठी होतात. आता बघायला गेलं तर जर आपल्या गा गोठ्यामध्ये वासरं म्हणजे गाई असेल, जरशा गायींमध्ये जर वासरं जन्मलेलं ते कालवड असेल तर ते परवडेबल राहतं, कारण ते काय होतं आपल्याला नऊ महिने सांभाळावं लागतं, नऊ महिन्यानंतर ते आपल्याला लागू होऊन परत नऊ महिन्याने उत्पन्न देणार असतं. आणि सोबतच जर आताच मी सांगितलं जरसं खोंड ते बैल जर असेल तर ते उत्पन्न का द्यायला म्हणजे ती टिकल की कुठपर्यंत याची काय गॅरंटी नसते, त्याच्यामुळं तो लवकरात लवकर विकला विकलाच जातो. म्हणजे सहसा नव्वद टक्के लोकं तर विकतातच, म्हणजे सहसा कोणी पाळतच नाही त्याला. अशा पद्धतीने जर आपण व्यवस्थित काळजी घेतली वासरांची, त्यांना व्यवस्थित दूध पाजलं किंवा टायमिंगला त्यांना खायला लवकर दिलं आणि व्यवस्थित त्यांना खुराक वगैरे दिलं तर नक्कीच ते लवकर आपल्याला उत्पन्न द्यायला मदत करतील. आजच्या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच थांबूया, भेटूया पुढच्या अशाच एखाद्या नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.